परमसुफदं केवलं ज्ञानमूर्ति धनुवातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं साक्षिभूतं भावातीतं सद्गुरुं तन्नमामि गुरुर्विष्णो गुरुरदेवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः स्कूलाची भगी हिंग तांकां हांव वेलकम करता आमच्या आमचो चीफ गेस्ट म्हणून नॉर्थ गोव एम पी आणि युनियन मिनिस्टर ऑफ स्टेट आमच्या नाईक सगळे येप्युटी सरपंच आमची मॅडम गीता त्याच्या वांगडा सदत्ता प्रसाद झेडपी संदीप बाई सगळे पंचायतीचे मेंबर एक्स मेंबर यशवंत आमचा नॉर्थ गोव्याचा अध्यक्ष बी जे पीच अस्नोडकर बाकीचे सगळे मान्यवर प्रेस आणि इलेक्ट्रॉनिक मिडिया आणि जे जो प्रोग्राम आयोजीत आयोजित सपोर्ट केला जे संत समाज आहात सप्रेम नमस्कार सगळ्यांना आणि हिंगासून आमचे आमचे मान बागव आम्ही सद्गुरू ब्रम्हेशानंद चार्याक आम्ही नमस्कार करतात तसेच तुम्ही सगळे जे यूथ जी भगी हिंगा इंटरनॅशनल योगा डे चड टायम घेना घेणारी ते सांगू सोदता योगा इज फीट फिटनेस टू कीप युअर मांंड बॉडी एण युअर एन्टायर म्हणजे तुझे दो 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 जन्ना जन्ना लो, लो जो लाईफ टाईम हा जो तर योगा जो मनीस करता तो सदच फिट उठता आणि ज्या पोझिशन तुम्ही बसल्या थिंग योगा स्टार्ट जाता जे जे एज वाढता ते लोक आम्ही सगळे जण पदेलीचे बसतात बसपाक बसपणे जायना आणि जो मनीस दोन दोन एक एक वर्ष वयता स्पेशली गणेश चतुर्थी जे जेवण जेव्हा जमनीत बस त्याचेकडे जायना तो सोमता दोन मिनटांनी उठला आणि वयर बसता मला दिसत जी योगा तो तो फिटनेस दिंटिन्युअसली चालू जाय एकदा योगा शिकले आमचं संदीप भाई हिंगा येला जो योगा टीचर आहा तो आता सगळ्यांना शिकयतलो तुम्ही ही आसना हिंग शिका आणि घारायलाही प्रॅक्टीस करा इज भूगी इफ यू स्टार्ट फ्रॉम द बिगिनिंग दिस इज वेर यू स्टार्ट योगा यू कैन कंटीन्यू टील यू गेट ओल्ड एंड जो जो आम्ही एक ते के पंद्रह इन द बिगिनिंग इज मोर देन यॉर अॉंट यो टू कॉन्संट्रेट वेन आवर संदीप बाय यू वी टीच यू देन यू नीड टू गो एड प्रॅक्टिस एट होम दिस विल बी अ युअर एफर्ट्स टू कीप योर बॉडी एंड योर मांंड टोटली रिफ्रेश एड युअर बॉडी टोटली फिट आय थँक ऑल द ऑरगनयजर्स हिंगले आणि स्पेशली हे जे हॉल दिल्ले आमचे अध्यक्ष आणि त्यांचे मेंबर्स या हॉलाचे त्यां करू आणि आमचे बी जे पी मंडल कलंगूट ते स्वगले। हातभार आणि आमचं स्पेशली जावी अहमद आमची इशिका फाटल्यान बसला ईश्वर बाकीचे सगळे सगळ्यांची नावं घेऊन खुबशे जाणांक मेसेजी घातल्या हिंगासर येवचे आणि नाँग स्पेशली तुमी अप्रोच केला सगळ्यांना देव बरें करू थँक्यू देव मळेश्वर देवी शांतादुर्गा वंदन करून आजच्या या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आयोजित केल्या या कार्यक्रमात आणि या कार्यक्रमाचे आयोजन दत्त संप्रदाय तसेच भारतीय जनता पार्टी कळंगूट ब्रँच आणि सुंदर असो कार्यक्रम आयोजित हो केला त्या कार्यक्रमात उपस्थित या भागाचे मतदार संघाचे माननीय आमदार बाब मांकल लोगो ह उपस्थित जिल्हा पंचायतीचे सदस्य बा Dr. Prasad Ya Kauja Sarpaj Bapak Jadra dan Harmonka Sarpaj Jadpura Bapak Roshan Baik Sri Roshan Redka Kandulim Jai Sarpaj Bapak Blin Fernandes Bapak Om Jai Uttar Gwajai Bapak Jadra Bapak बाब मानंदकर या संत समाजाचे कळंगूटचे अध्यक्ष बाप सुशांत मटकरेश्वर देवस्थानचे डेलिकेट बाब नितेश कुडणेकर आमचे बी जे पी कळंगूट मंडळाचे अध्यक्ष बाब यशवंत कांदोळकर राज्याने उपस्थित इतर सगळे मान्यवर आणि उपस्थित योगप्रेमी विद्यार्थी आणि इतर भावनेपैकी सगळ्यात पहिली आंतरराष्ट्रीय योग दिना निमित्त सगळ्यांचे हा स्वागत करता मला खुशी खुशी भोगता तुमच्या या कार्यक्रमात उपस्थित राहतात योगाची सुरुवात कशी झाली या संदर्भात आपले निवेदन तुमच्यासमोर दौरले आणि मला सांगा खेळ खूप उमेद दिसतात जगात जो योग सुरू झाला ता तातून तु, तुमचा ता तु ता तु ता प्रतिनिधी म्हणून या खात्याचा मंत्रीपदची जबाबदारी त्यावेळे पहिल्यांदा माझे दिली आयुष मंत्रालयाची नवीन सुरवात ही नरेंद्र मोदीजी मला संधी दिली दोन हजार चौदा युनो जे संपूर्ण जगाची मोठी असेंब्ली जशी आमची गोयची असेंब्ली असता जसे देशाचे पार्लमेंट असता असे जगाचे पार्लमेंट जे युनो म्हणतात त्या युनायटेड नेशन हा एक बरे विचारण आमच्या देशाच्या पंतप्रधान एक त्या हातून युनोक ठराव मांडला आणि तो बहुमतात पास झाला कारण या योगा माहिती त्याने जगात फटली की योगा जर केलो योग जर केलो जे जग कसे निरोगी जाऊन शकता या संदर्भात त्याने आपले विचार मांडले आणि जगात ते एक्सेप्ट केले आणि दोन हजारच्या दोन हजार दो पंधराच्या योगाचा पहिला आंतरराष्ट्रीय योगा डे सुरू झाला आणि ताजी लिडरशीप नरेंद्र मोदी नंतर मंत्री म्हणून ही जबाबदारी दिली आणि ते मला अजून हे जात की मला खूप उमेद जाता की मान जो असा जगान योगा विक्री कर नरेंद्रभाई मोदीजी माझ्या सारख्या सामान्य मनशा दिलो आणि आज योगा हो जगात म्हणजे फक्त योगा डे पुरतो एक तर कित्येक वर्ष या आंतरराष्ट्रीय योगा डेच्या माध्यमातून वो संपूर्ण वर्षातल्या तीनशे पासष्ट डी सी जग हे आपल्या आणि आपले जीवन भर देते निरोगी करून हे जीवन घालय खबर असा दोन हजार एकोणीस दोन हजार एकवीस ही दोन वर्ष इतके महाकठीण संपूर्ण जगाचे कोरोनाचे संकट आणि चार वर्षांना आणि खरे तर योगाचे मात केली भारतात योगा जगा घेऊन तर जगाची स्थिती कशी असता सांगा गरज ना कारण योगा हे वखद आशिले की आम्ही कोरोना फाईट करू को शकले चार वर्सां परी लोक योगा करीत रावले आणि को, कोरोना पासून प्रोटेक्शन हे योगापासून असे अजूनही जग म्हणतात आणि भारताचे आभार म्हणतात ते जातलें दूरदृष्टीनुसार नरेंद्रभाई मोदी खबर असली परंतु देवाचे कृपेन भारताचे दे जे विचार असे असतात की भारत सदांच आमचा देश जो असा तो खूप पहिली पुण जगाच्या एक प्रमुख स्थानाचेर आशिल्लो ह्या देशात सगळे काही आशिल्ले खरे जगात जे जे किती असेल ते जगात हांगा आशिल्ले आणि ते शिकपाक लागून दोन सुद्धा सगळे गोष्टी शिकपाक लागून हांगा ह्या जगात तरेतरेच्या देशांतले लोक हांगा येताले योगा ही आमची पूर्वजाची डेली ऋषीमुनी असलेले काही विचारवंतांनी योगा निर्माण करो आणि एक सोपी टेक्निक तोशे पडणार तायतरी आणि काय खर्च नसतना हे जर आम्ही जवळ जवळ जर एक तास केले अर्धा तास केले तर आम्ही केीवनात खरी दुयेंत पडची ना तिथली गॅरंटी योगा दिता आणि म्हणूनच भागात भागात आपला फक्त स्वतः फक्त विचार ना हे जग सुखी जाऊ द्या या विचारानच कारण जगात भरपूर भरपूर खूपशो गोष्टी दिल्या ते बरोबर आज वेळ ना आणि योगा ही जग ही जगातली सगळ्यात मोठी देणगी आणि त्यातूनच्या एक सुंदर असे जीवन निरोग्याचे जीवन जगपाची पद्धत ही योगा असा योगा आमचे ट्रेडिशन असा आमचे योगी योगा योगाचा अर्थच प्रेम सद्गुरू

okay so get ready to have fun श्वासोच्छ्वास का तरीका बताता हूं श्वासोच्छ्वास का तरीका रेडियल साइलेंस अदरवाइज लूज मेथड नेक्स्ट ब्लंक्स टू बैकले विद द सोवेन्युलर में योगा इन कोविड पीरियड मेनी पीपल शुड डू दिस आसन टू इंक्रीज देयर ऑक्सीजन सैचुरेशन लेवल व्हिच वी ट्राइड इन पहले सपोर्ट्स टू अप्लाई औरा बाबा करून घेतला दे गुड होल्ड ऑन फॉर सम टाइम तो स्टार्टिंग में Gracias.